पुणे या शहराची ओळख म्हणजे I T I शहर म्हणून फक्त देशातच नव्हे तर संपूर्ण जगात आहे. विविध राज्यातून अनेक तरुण पुण्यात नोकरीसाठी येत असतात. ज्या ठिकाणी कुठल्याही कंपनीने जर ओपन प्लेसमेंट ठेव ठेवले असेल तर त्या ठिकाणी तरुणांची गर्दी होत असे असते. या संदर्भात एक व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. अवघ्या पा पन्नास जागांसाठी पाच हजार तरुण मुलाखतीसाठी रांगेत उभे असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आला आहे समोर आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुण्यातील मगरपट्टा भागात राहणाऱ्या एका नामांकित I T कंपनीने शनिवारी युवकांना कॅम्पस ड्राईव्ह ठेवला होता. या ठिकाणी कं युवकांनी अक्षरशः तोबा गर्दी केली. सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झालेल्या या ड्राईव्हला विविध जिल्ह्यातून, राज्यातून अनेक तरुण मोठ्या रांगेमध्ये उभे असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होताना दिसतोय. I T क्षेत्रातही आहे का बेरोजगारी, असा प्रश्न आता उभा राहतोय. पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी या व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुण्यातील नगरपट्टा या ठिकाणी असलेल्या U P S logical logistic private limited या कंपनीने अवघ्या पन्नास जागांसाठी जाहिरात दिली होती आणि त्यावेळी त्यासाठी वेगवेगळ्या राज्यातून जवळपास साडेपाच हजार I T user engineers interview देण्यासाठी आले होते. काही लोक तर ही गर्दी बघून परत देखील निघून गेले. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर बेरोजगारीचे प्रमाण हळूहळू I T क्षेत्रात देखील येऊ लागला लागलाय का, असा प्रश्न उपस्थित आहे. हेच दरम्यान यू पी एस या ही कंपनी अमेरिकेतील असून एक इतर कंपन्या या हा कंपन्या बँकेड सर्व्हिस प्रोव्हाइड करते. बँकिंग सेवेमध्ये इतर कंपन्यांना लागणारा डेटा एंट्री करणे, कस्टमर सर्व्हिस सपोर्ट करणे, कस्टमरला योग्य ती सुविधा पुरवणे असे या कंपनीचे काम आहे. विशेष म्हणजे या पोस्टखाली तुम्हाला पदवीचे शिक्षण घेणे आवश्यक असताना काल झालेल्या मुलाखतीमध्ये अनेक जण I T क्षेत्रातले देखील तरुण तरुणी या मुलाखतीसाठी नसल्याचे दिसून आले.